आज आपण बनवला आहे आवळ्याचा मुरांबा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पाणी घेतले, त्याच्यामध्ये मी चुना घालत आहे बघा. त्याला असं पूर्ण मिक्स करून घ्यायचा. मी आता आवळे घेते बघा, अर्धा किलो आवळे घेतली आहेत मी. आणि त्या पूर्ण आवळ्याला मी असं काटाच्या मशने टोच मारून घेणार आहे. चुन्याच्या पाण्यामध्ये मी मीठ टाकून घेते, आवळे टाकून घेते. एक तासभर याला भिजत घालायचं, तोपर्यंत आपला पाक रेडी करून ठेवायचा. चुन्याच्या पाण्यामध्ये मी आवळे टाकून घेतले. तुम्ही बघू शकता पाण्याचा चेंज कसा कलर झाला. त्याच्यामधला जो तुरटपणा आहे, तो थोडासा आंबटपणा आहे आणि त्याच्यामध्ये एक चीक असतो, तुरट चीक, तो असा चुन्याच्या पाण्यामुळे तो पूर्ण क्लिअर निघून जातो त्याच्यामध्ये. मी कढाई गरम करायला ठेवली होती बघा, आणि छानपैकी कढाई गरम झाली. पण आपण कढाईमध्ये तिखट वगैरे काय बनवतो ना, तर ज्यावेळेस आपण गोड पदार्थ बनवला जातो त्यावेळेस तिला थोडंसं असं गरम करून असं तिला तिखटपणा काढायचा. असं पुन्हा एकदा करणार आहे मी. मी आता 1.5 वाटी पाणी घालणार आहे बघा याच्यामध्ये. पावशेर साखर घेतलेली आहे मी इथे. त्याचा आपण चाचणीच म्हणूयात, एक प्रकारची चाचणी बनवून, जसं लाडूला परफेक्ट चाचणी लागते तशी नाही लागत याला, फक्त थोडंसं आटवून घ्यायचं. आपला पाक तयार होतो तोपर्यंत मी आता आवळे जरा उकळून घेणार आहे. मी पाणी टाकून घेते आता कढाईमध्ये. तुम्ही बघू शकता की आवळ्यामधून पूर्ण चीक त्याचा बाहेर आलेला आहे. अशा प्रकारे स्वच्छ पाणी होईपर्यंत आपल्याला आवळे धुवून घ्यायचे आणि स्वच्छ पाणी झालेलं आहे बघा. आता मी गरम पाण्यामध्ये याला उकळून घेणार आहे. अगदी अर्धा चम्मचच मीठ टाकणार आहे, कारण पूर्ण गोड असा छान लागत नाही, त्याच्यामध्ये थोडासा मिठाचा स्वाद पाहिजे, त्याची टेस्ट वेगळी लागते. एकदम घट्ट असा बनवून घ्यायचा आहे, कारण आवळ्याला नंतर ज्यावेळेस आपण बरणीमध्ये ठेवतो त्यावेळेस त्याला पाणी सुटतं आणि पाणी ज्यावेळेस आपल्याला असं वाटलं की त्याला जास्त पाणी सुटलं की पुन्हा आवळे काढून घ्यायचे आणि पुन्हा त्याचा पाक तयार करायचा आणि त्याला घट्ट आटून पुन्हा त्याच्यामध्ये टाकायचं. त्याची टेस्ट पण वाढते आणि त्याचं जे जीवनसत्व असतं ते त्याच्यामध्ये पुन्हा जातं. झाले बघा, मी आता आवळे टाकून घेते त्यामध्ये.
आवळ्याचे फायदे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहेत, किती उपयोगी आहे ते आपल्या शरीरासाठी ते. आपले आवळे उकडलेत. आपला पाक आता आटत आलेला आहे बघा. अजून याला एक 5 मिनिटं ठेवणार आहे मी आणि ह्याच्यामध्ये आवळा टाकून पुन्हा याला आटून द्या. मी आवळा काढून घेते. थोडंसं पाणी झिरपण्यासाठी मी त्याला पुरणाच्या गाळणीमध्ये टाकून घेते. बघा, आता मी ह्याला पाकामध्ये टाकून घेते. आता कलर चेंज झालेला बघू शकता तुम्ही. असं पांढरं पांढरं पाक होत आला की त्याच्यामध्ये आवळे घालायचे. आणि आता एक 20 मिनिटं ह्याच्यामध्ये जसं पाणी सुटेल आवळ्याचं त्या पद्धतीनं त्याला आटवूनच घ्यायचं. पुन्हा मग तुम्हाला बरणीतून काढायची गरज पडत नाही. हे बघा, पाक पुन्हा आपला पातळ होत चाललाय. अत्यंत सोप्या पद्धतीमध्ये आपला आवळ्याचा मुरंबा तयार होतो. तुम्ही बघू शकता आता आपला ब्राऊन ब्राऊन कलरचा झालेला आहे बघा आवळा. फुल फ्लेमवरती त्याला अर्धा तास कमी जास्त कमी जास्त असं करून आपल्याला जसं माहिती अंदाज येतो आपला आपल्याला. आता ह्याला मी थंड झाल्यानंतर तवलीमध्ये काढून घेणार आहे. शकता आता आपला आवळा तयार झालेला आहे. आता मी ह्याला तवलीमध्ये काढून घेते बघा. अशा प्रकारे तयार झाला आहे आपला आवळ्याचा मुरंबा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.